मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर सुधिर गवळी सरांचे स्वागत करत आहोत. आपण पाहत आहे की सांगोला नगर परिषदेमध्ये मागील 3 वर्षापासून प्रशासकाचा कालावधी चालू आहे. डिसेंबर 2021 पासून जवळजवळ इथं प्रशासक कालावधी सुरू आहे आणि यामध्ये नागरिकांच्या आणि एकंदरीत सांगोलेकरांच्या खूप अपेक्षा असतात प्रशासनाच्या वतीने. आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष किंवा लोकनियुक्त जी बॉडी असते त्यामध्ये जसं कामाची पद्धत असते तर त्याच्यात कुठे पण लोकांना जी काही सुविधा मिळाली पाहिजे त्यामध्ये कुठेही खंड न पडता प्रशासकाच्या कालावधीमध्ये सुद्धा लोकांना उच्च दर्जाची आणि चांगली सुविधा मिळावी याकरिता प्रशासन नेहमी तत्पर असतंय. प्रशासकाच्या काळामध्ये देखील आता मला सुद्धा इथं जवळजवळ 2 वर्ष झालेले आहेत आणि या कालावधीमध्ये आपण पाहू शकता की पुष्कळशी कामं आपण विकास कामं हाती घेतली होती. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर आता भुयारी गटार योजना सांगोला नगर परिषदेच्या वतीने चालवण्यात येत आहे. मागील 8 महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे 50 किलोमीटरच्या आसपास जवळजवळ लाईन टाकून झालेले आहे आणि लवकरच आपल्याला भुयारी गटार योजनेच्या अनुषंगाने एक सिवेज ट्रीटमेंट प्लांट 8.5 MLDचा सिवेज ट्रीटमेंट प्लांट देखील आपण नियोजित आहे. तसेच सुद्धा बांधकाम आपण लवकरात लवकर सुरू करणार आहोत. सोबतच नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीचा विषय जो खूप दिवसापासून चर्चेत होता तर त्याचा सुद्धा प्रश्न मार्गी लागलेला आहे. शासनाने जे काही निधी मंजूर केलेला आहे त्या अनुषंगाने आपल्याला लवकरच त्याची मंजुरी मिळून त्याची निविदा प्रक्रिया सुद्धा आपण पूर्ण करणार आहोत. जुनी इमारत देखील आपण त्यासाठीच नाही का पाडून त्याच ठिकाणी आपण नवीन प्रस्तावित इमारतचं निर्मिती करणार आहोत. याबरोबरच शासनाचे जे काही विकास कामांसोबतच नागरिकांना जे मूलभूत सुविधा आहेत त्या मिळाल्या पाहिजे. त्यामध्ये प्रामुख्याने घरकुलाचा विषय नेहमी चर्चेत असतो. तर यामध्ये जसं अनुसूचित जाती घटकाला रमाई घरकुल योजना आणि अनुसूचित जमाती घटकाला जसं घरकुल योजना आहे ठक्कर बापा योजना, तर तशाच पद्धतीचं इतर समाजांना सुद्धा घरकुलाची योजना मिळावी याकरिता प्रधानमंत्री आवास योजना शहरी स्तरावर राबवण्यात येत आहे. आणि 2015 पासून सांगोला नगरपालिकेने सुद्धा एकूण 5 प्रकल्प त्यामध्ये सादर केले होते आणि या 5 DPR मध्ये जे काही घरकुल मंजूर झालेले आहेत तर त्याचे सुद्धा कामं विकास पथावर आहेत. आपण पाहू शकता की सांगोला नगरपालिकेची हद्द खूप मोठी आहे आणि 64 किलोमीटर चौरस किलोमीटरचा जो काही क्षेत्रफळ आहे त्यामध्ये प्रामुख्याने ग्रीन झोन येतो. तर जो हा काय ग्रीन झोन जेव्हा आपण म्हणतो तो ॲक्च्युली न विकास क्षेत्र किंवा शेतीसाठी राखीव असलेलं क्षेत्र असतंय. तर त्यामध्ये घरकुलाचे लोकांची जी मागणी आहे तर त्याकरिता आम्ही म्हाडाचे जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी नेहमी संपर्कात आहोत आणि सांगोला नगरपालिकेसारख्याच पुणे विभागातील 3 ते 4 नगरपालिकांना सुद्धा हा विषय खूप भेडसावत आहे. यामध्ये एक मधला मार्ग असा होता की फार्म हाऊसच्या पद्धतीने काही जणांना आपण बांधकाम परवानगी दिलेली आहेत. तर यामध्ये किमान मूलभूत क्षेत्र हे 20 गुंठे असायला पाहिजे आणि त्यामध्ये आपल्याला फार्म हाऊस बांधण्याची आपल्याला तरतूद आहे. तर फार्म हाऊस सारखंच ज्यांचे कोणाचे